नवापूर तहसील कार्यालयासमोर भांडे व कार्ड वाटप रद्द झाल्याने महिलांचा प्रचंड आक्रोश.
कोहा गाव ने है तुम? कोला वाजता येना? हाँ? 2 वाजता नी? राती?
आणि काय आखरो, तहसीलदार काय आखरो?
तो माहो फिरे राहिलो तो काय आखी गयो आम्ही तुम्हाला? पाछी तुम्हाला काय आखणू आहे आम्ही? केडा आखलो आज भांडप वाटप होणार आहे?
कोहा गाव?
जामतोला ने.
जामतोला.
म्हणजे आजे जेनी का कोदरिया फिरती हो?
नाही, आमा बार कोदरिया फिरते है।
बरोबर.
नंदुरबार ने भी चार पाच दा फिरिये है।
नंदुरबार ने भी?
हाँ।
ता काय आखते हैं?
काई 1 रुपया वाली पावती उद्दी बस ने। आणि 1 रुपया वाली पावती लीन जाते हैं तो आखते हैं कि पावती ऑनलाइन नहीं है।
आज ही तुम्हा कोला वाजे येल्ली है?
आमा रात्री 1 वाजे ही ने।
रात्री 1 वाजे ही ने ही येल्ली है?
हिने रात वाजे 1 वाजे ने है ही।
आज नवापूर येथील तहसील कार्यालयासमोर भांडे व कार्ड वाटप कार्यक्रम रद्द झाल्याने ग्रामीण भागातील महिलांनी प्रचंड गर्दी केली. मध्यरात्री 1 वाजेपासून दूरवरून आलेल्या महिला वाटप कार्यक्रमासाठी येऊन बसल्या होत्या, परंतु तांत्रिक अडचणींमुळे हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आल्याची घोषणा करण्यात आली. संबंधित विभागाकडून कोणतीही पूर्वसूचना न मिळाल्याने हा प्रकार घडल्याने महिलांमध्ये तीव्र नाराजी पसरली होती. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिलांनी तहसील कार्यालयासमोर घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला. अखेर डोकारे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे नेते भरत गावित यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी महिलांशी संवाद साधून त्यांची समजूत काढली आणि लवकरच पुन्हा कार्यक्रम आयोजित करून वाटप केले जाईल असे ठोस आश्वासन दिले. गावित यांच्या मध्यस्थीनंतर आणि आश्वासनानंतर संतप्त महिलांनी शांत होऊन घराकडे परतीची वाट धरली. या प्रकारामुळे प्रशासनाच्या नियोजन शून्यतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे, कारण दूरवरून आलेल्या महिलांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी योग्य नियोजन आणि वेळेवर पूर्वसूचना देणे आवश्यक असल्याची मागणी महिला वर्गातून होत आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
ते माझ्या सर्व बहिणी या ठिकाणी आल्या होत्या. नवापूर तालुक्यातनं बहिणी आल्या होत्या. कामगार विभागातर्फे त्या महिलांना जी भांडे वाटपाची योजना आहे, त्या योजनेसाठी त्यांना कुपन मिळेल अशी एक कामगार विभागाकडनं पूर्ण तालुक्याचं नियोजन, जिल्ह्याचं नियोजन केलं होतं आणि 21 ते 27 तारीख ही या नवापूरसाठी दिलेली होती, सोमवार ते शुक्रवार. त्यासाठी असंख्य माझ्या महिला भगिनी या ठिकाणी आल्यात. आम्ही तहसीलदार साहेबांशी चर्चा केली, कारण ठिकाण तहसील ऑफिस म्हटलं होतं. तहसीलदार साहेबांशी चर्चा केली. तहसीलदार साहेबांनी कामगार विभागाच्या जे संबंधित अधिकारी आहेत वैभवदादा, त्यांच्याशी बोललो. त्यांच्या ज्या वरिष्ठ अधिकारी आहे कामगार विभागाच्या मॅडम, त्या धुळ्याला असतात, मी त्यांच्याशी बोललो. तर त्यांच्याकडनं असा खुलासा आला की या संपूर्ण तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांना ज्यांना कुपन मिळालेले आहेत, त्यांना त्या पुढच्या योजनेसाठी भांडे मिळण्यासाठी ते पात्र होऊ शकतात. तर त्यासाठी त्यांना ते जे कुपन आहेत किंवा कुपनच्या पुढचं जे आहे त्यांना ते कार्ड ओळखपत्र मिळणार आहे. तर त्याच्यासाठी त्यांच्याकडं प्रिंटर हे एकच उपलब्ध होतं आणि संपूर्ण जिल्हा त्या ठिकाणी जायचा. माझ्या माता भगिनी या रात्रंरात्र त्या ठिकाणी जागून बसून त्या दिवसभर त्या ठिकाणी लाईन लावायच्या. महिला भगिनींची गैरसोय व्हायची. त्या ठिकाणी बराचसा माझ्या भगिनींना त्रास झाला. म्हणून शासनाला विनंती केली, शासनाने प्रत्येक तालुक्यासाठी वेगळं प्रिंटर देण्यासाठी त्यांचा पाठपुरावा चालू आहे. येत्या काही दिवसामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रिंटर हे देणार आहेत. प्रिंटर दिलं म्हणजे त्यांना ते ओळखपत्र त्या ठिकाणी ते मिळणार आहे. आणि आम्ही शासनालाही विनंती केली आहे, अधिकाऱ्यांनाही विनंती केलेली आहे की नवापूर तालुक्याचं जे वाटपाचा कार्यक्रम आहे हा प्रत्येक ठिकाणी, म्हणजे उदाहरणार्थ नवापूर आजूबाजूचा लगतचा असेल तर त्यांनी शहरामध्ये, नवापूर शहरामध्ये त्यांना देण्यात यावं. जे चिंचपाडा आणि विसरवाडी भागात राहणाऱ्या भगिनी आहेत त्यांना या चिंचपाडा, अरे विसरवाडी या ठिकाणी त्यांना देण्यात यावं. आणि जे खांडबारा भागातला परिसर आहे तर त्या खांडबारा भागातल्या परिसरामध्ये खांडबाऱ्यामध्ये ते वाटण्यात येणार आहे. त्याच्यामुळे खांडबाऱ्याच्या भगिनीने नवापूरपर्यंत यायची गरज नाही, विसरवाडीवाल्या भगिनीने नवापूरपर्यंत यायची गरज नाही. फक्त ज्या ज्या नवापूर शहरात लगत आणि आजूबाजूचे जे खेडे आहेत, ज्यांना नवापूर जवळ आहेत, त्यांचं शहरामध्ये नियोजन होईल, बाकीच्यांचं विसरवाडी आणि बाकीच्यांचं खांडबारा या ठिकाणी नियोजन आहे. कुठल्याही भूलथापांना माझ्या भगिनींनी बळी पडू नये. कोणालाही रुपया द्यायची गरज नाही, कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. ही योजना शासनाची आहे, शासन कोणाकडनंही पैसे मागत नाही. म्हणून माझ्या सर्व भगिनींना विनंती आहे, माता भगिनींना, की कोणालाही तुम्ही पैसा देऊ नका. तुम्हाला जर फॉर्म काढायचे असतील तर माझं नवापूरला कार्यालय आहे, नवापूरला माझं घर आहे, तिथं विनामूल्य मोफत ही सेवा मी भगिनींसाठी चालू केलेली आहे. मी लाडकी बहीण योजनेचा सुद्धा अध्यक्ष होतो, लाडकी बहिणीचा अध्यक्ष आहे. बऱ्याचशा भगिनींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे. तसं हा सुद्धा लाभ आम्ही त्यांना 100% मिळवून देऊ. फक्त एकत्र जर आले तर कोणालाच मिळणार नाही. त्या सिस्टमप्रमाणे, त्या विभागाप्रमाणे आपल्याला काम करायचं आहे आणि आमची बोलणी झालेली आहे. 250, एका दिवसामध्ये 250 लोकांना याचा लाभ मिळणार आहे. 250पेक्षा जास्त भगिनी या ठिकाणी येणार नाही, त्यांची गैरसोय होणार नाही. त्यांची सगळी सोय ही आमच्या राष्ट्रवादी पक्षातर्फे आम्ही ठिकठिकाणी करण्यासाठी मी भरतभाऊ वचनबद्ध आहे. प्रामाणिकपणे मी त्यांची सेवा करेल भगिनींची, पण कोणीही कोणाच्याही आमिषाला बळी न पडता विश्वास ठेवा. तुम्हाला लवकरच तारीख दिली जाईल, त्या तारखेला प्रिंटर येईल, त्या तारखेलाच तुम्ही यायचं, इतर दिवशी तुम्ही येऊ नका, एवढीच कळकळीची.